दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांच्या अटकेच्या निषेधार्थ सर्वत्र Kejriwal यांचे समर्थक हे आक्रमक झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. जागोजागी आंदोलन देखील करण्यात आली. आंदोलनात Kejriwal यांच्या समर्थकांनी जोरदार भाजप विरोधात घोषणाबाजी देखील केली. तर आज मुंबईच्या आझाद मैदान येथे Kejriwal यांच्या अटकेच्या निषेधार्थ सत्याग्रह आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात इंडिया आघाडीतील नेत्यांनी देखील उपस्थिती लावली. यावेळी कार्यकर्त्यांनी हातात पोस्टर घेत Kejriwal यांच्या अटकेच्या निषेधार्थ निदर्शने केली. यावेळी आपच्या कार्यकर्त्या प्रीती शर्मा मेनन म्हणाल्या की हा देशाचा काळा काळ चालू आहे आणि यासाठी आमचा विरोध आहे. आम्ही या निमित्तानं संविधान वाचवण्यासाठी लोकांना जागृत करत आहोत. या आंदोलनात काँग्रेसच्या वर्षा गायकवाड देखील उपस्थित होत्या. त्या म्हणाल्या की या देशाची लोकशाही आणि देशाचं संविधान शिल्लक आहे की नाही हा प्रश्न उपस्थित होतोय. यावेळी जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची लढाई आहे. या निमित्तानं संविधान वाचवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया असं आवाहन वर्षा गायकवाड यांनी जनतेला केलं. यावेळी मोठ्या प्रमाणात आपचे कार्यकर्ते, इंडिया आघाडीतील नेते उपस्थित होते. Tejwarta news network, Mumbai.
कोशिश करेंगे। आज ईस्ट इंडिया कंपनी तो नहीं है साथियों, लेकिन अदानी और अंबानी का कॉरपोरेटीकरण हमारे पूरे देश में हमारे ऊपर थोपा जा रहा है। इस दो व्यक्तियों को किस तरीके से फायदा,
सभी पार्टियां हैं, हमको भी मुंबई के अंदर, अभी हमारे मुंबई के अंदर छह लोकसभा लोकसभा के मतदार संघ है, उसके अंदर हम सभी इंडिया ब्लॉक के लोगों ने बस्ती बस्ती में जाकर हमारे
धन्यवाद. इथे जमलेले सर्व वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आज आपण इथे का जमलो आहे?
आणि यापुढे मी अत्यंत तडफदार अशा युवा नेत्या साम्या कोरडे यांना विनंती करतो, ते येतील आणि स्वतःचं मत इथे व्यक्त करतील.
राहुल गांधी, राहुल गांधी, मुंबई कांग्रेस जिंदाबाद, आगे बढ़ो, हम आपके साथ हैं।
और ये जो इकतीस मार्च दिल्ली के अंदर।
के, के लिए लड़ने वाले भगत सिंह क्रांतिकारी फांसी पे चढ़े थे। गांधी जी को सत्याग्रह करना, करना पड़ा था, सीने में गोली लेनी पड़ी थी। और आज इस देश में उसी तरीके का, आज इस देश में अंग्रेज तो नहीं है, लेकिन आज इस देश में जो शासित है उनके तरफ से
हमारे साथ है। वर्षाताई जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। काँग्रेस गांधी, काँग्रेस पार्टी जिंदाबाद।
मातरम, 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 मातरम,
दृश्य लाईव्ह करा. आपले नेते उन्हात उभे आहेत.
वो एक नारा दिया, तब लड़े थे चोरों, तब लड़े थे, अब लड़ेंगे चोरों से,
तब लड़े थे गोरों से,
अब लड़ेंगे चोरों से,
तब लड़े थे गोरों से,
अब लड़ेंगे चोरों से,
तब लड़े थे गोरों से,
अब लड़ेंगे चोरों से। चौकीदार चोर है, चौकीदार चोर।
काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार, शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे, कम्युनिस्ट पार्टी, बाकी सर्व समाजवादी पक्ष, या सर्व पक्षाचे नेते या
सत्ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ। राहुल गांधी।
और इसके लिए
मुंबई कांग्रेस जिंदाबाद, मुंबई कांग्रेस जिंदाबाद, वर्षाताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ। मुंबई कांग्रेस, वर्षाताई आगे बढ़ो, राहुल गांधी।
टीव्ही मध्ये किंवा सोशल मीडिया मीडियाच्या माध्यमातून जे काही
आम्ही आम आदमी पार्टी आम्ही आम आदमी पार्टीचे कार्यकर्ता आहोत.
समोर येते,
मी शिवडी विधानसभेचा अध्यक्ष आहे आणि आम आदमी पार्टीचे आमचे जे संयोजक आहेत Arvind Kejriwal ह्यांना का ईडीने काही कारण नसताना भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली त्यांना अटक केलेली आहे. त्यासाठी आम्ही इथे आंदोलन करायला आलेलो आहे.
आपण सगळ्यांनी
आणि हे आंदोलन आणि आणि हे आंदोलन आम्ही फक्त आम आदमी पार्टी नाही करत आहे, तर इंडिया आघाडीचे सर्वचे सर्व जे पक्ष आहेत ते इथे येऊन
हा जो दडपशाही आहे त्याला पुरून आपण जो आपले विरोध दर्शवण्यासाठी एकत्र झालो आहे त्याला आपला माझ्या त्या बत्तीस हजार कामगारांचा
इथे येऊन आंदोलन करतायत.
सभा होने जा रही है. ये न भूतो न भविष्य की सभा होगी. पूरा दिल्ली आज पूरे जनता के अंदर, दिल्ली के अंदर लोग वहां पर इस जो अरेस्ट किया ये ईडी ने, उसके खिलाफ में जनता के अंदर जागृति कर रही है. और जनता के अंदर जागृति करते हुए, जनता को एकत्रित करते हुए इकतीस मार्च को दिल्ली के अंदर रामलीला मैदान जो है वो पूरी तरह से भरकर ये नरेंद्र मोदी को उधर से हम लोग ये आवाज देने वाले हैं कि आप अभी सत्ता के अंदर रहने।
भारत माता की, भारत माता की, भारत माता की।
जी मंडळी सावलीमध्ये बसलेली आहेत,
इनकलाब इनकलाब इनकलाब।
कुर्सियां पीछे लगाइए.
पहले हम लड़े थे गोरों से, पहले लड़े थे गोरों से, हम लड़ेंगे चोरों से, पहले लड़े थे गोरों से, हम लड़ेंगे चोरों से, पहले लड़े थे गोरों से, हम लड़ेंगे चोरों से, पहले लड़े थे गोरों से, हम लड़ेंगे चोरों से, पहले लड़े थे गोरों से, हम लड़ेंगे चोरों से।
तत्वावर आपण शांततापूर्ण प्रोटेस्ट करत आहोत.
निकलो गोर मकानों से, जंग लड़ो बेईमानों से,
आपल्यासोबत महाराष्ट्रातील सर्व प्रमुख
Arvind Kejriwal को रिहा करना चाहिए ताकि वो लोकसभा के चुनाव के लिए पूरे देश के अंदर वो जा सके, देश के अंदर लोगों को संबोधित कर सके। इसका जो है मांग हम लोग यहाँ पर करते हुए हम ये यहाँ पर आप सभी को संबोधित करते हैं। आप तमाम लोगों को हम बधाई देते हैं कि ऐसे समय में, उपवास का समय है, सभी होने के बावजूद भी हम लोग इतने किलकिलाती धूप में यहाँ पर आए और हमारा एका बनाने का, हमारी एकजुट दिखाने का काम किया। इसके लिए आप तमाम लोगों को और ये मीडिया के लोगों को भी हम इस तरह से बधाई देते हैं कि आज का ये सत्याग्रह ये पूरी तरह से लाइव करो, जनता के बीच में लेके जाओ, ताकि हर महाराष्ट्र के जिले में इस तरह का माहौल बने और उस तरह से हमारी लड़ाई एकजुटता की आगे बढ़े। इतनी बात करते हुए मैं मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी की ओर से तमाम लोगों को बधाई देते हुए मेरी बात समाप्त करता हूं। इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद।
तुम्ही आज या आंदोलनमध्ये सहभागी झाला, काय सांगणार आहे तुम्ही?
नाही, इंडिया आघाडीचे सर्व पक्ष केजरीवालांना जी अटक केलेली आहे ती चुकीची आहे. अशा प्रकारे अटक करायचा मोदी सरकारला काही अधिकार नाही आहे. मुख्यमंत्री म्हणून मद्य पॉलिसी ठरवणं हे प्रत्येक सरकारचा अधिकार आहे. अनेक पॉलिसीज असे निर्णय मुख्यमंत्री घेत असतात, म्हणून त्यांनी काहीतरी ब्राईब घेतली आहे, भ्रष्टाचार केला आहे असे खोटे आरोप करून केजरीवालांना त्रास देऊन, केजरीवाल हे भ्रष्टाचाराच्या विरोधात लढणारे, त्यांनी दे दिल्लीला अनेक सुविधा दिल्या, एक चांगलं काम केलं आहे, तरी पण लोकांना मद्य घोटाळा मद्य घोटाळा करून काहीतरी घोटाळा केलेला आहे <coughs> असा भास निर्माण करून केजरीवालांना जो त्रास दिला जातोय तो ताबडतोब थांबवावा आणि मोदी हटाव देश बचाव अशी घोषणा आम्ही आज दिलेली आहे.
जर ह्या लोकांना जर तुमचे मागण्या नाही पूर्ण केलं तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
आम्ही सगळेजण एकत्रितपणे येऊ, आमचे नेतेगण बसतील आणि त्यानंतर आम्ही कार्यकर्त्यांच्या सहमतीने काहीतरी एक मोठा कार्यक्रम देऊ, कारण आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि लोकांना प्रचारासाठी सगळीकडे जायचं आहे, त्यामुळे आम्ही ते ठरवू.
सर, आज आपने किसका रूप धारण किया है, क्या कहेंगे आप?
ब्रिटिशकालीन जो लॉ होता तुम्हाला माहिती आहे ना, काही लोक शिक्षक सुद्धा आहे.
मैं यही कहूँगा कि अत्याचार ज़्यादा दिन चलेगा नहीं।
एक अन्यायकारक कायदा होता ब्रिटिशांनी, रॉलेट ऍक्ट.
जो है ईडी और आर बी आई के द्वारा जो ये लोग रेड करा के तकलीफ दे रहे हैं, वो पब्लिक को भी समझ में आने लगा है अभी।
अनेकांना तो रॉलेट ऍक्ट माहिती असेल. ब्रिटिशांनी दोन काळे कायदे आणले होते की एक आहे कामगार विरोधी कायदा, कामगार क्षेत्रामधील काम करणाऱ्यांना कामगार विरोधी कायदा काय आहे हे माहिती आहे.
तो ज़्यादा दिन ये अत्याचार चलने वाला नहीं है, उनका पाप का घड़ा जल्दी भरने वाला है और आने वाले इलेक्शन में इसका फैसला हो ही जाएगा।
कृपया साईडला असणाऱ्यांनी जरा खाली
ये रूप किसका धारण किया है आपने? जैसे
मैंने एक आम आदमी का,
खुर्च्यांकडे यावं.
केजरीवाल का बताया, आपने किसका किया है?
हाँ, मैं आम आदमी का ही है जो है।
क्या नाम है उनका?
ज्यांनी खुर्च्या साईडला ठेवले त्यांनी कृपया समोर
Arvind Kejriwal.
और ये पोस्टर पहनने का क्या मतलब है, क्या कहेंगे आप?
खुर्च्या ठेवाव्या.
पोस्टर के मतलब इसके द्वारा ये दिखलाना चाहते हैं कि आदमी का ध्यान आकर्षित हो इसके लिए और कुछ।
उन्हाचा प्रकोप आहे, अगोदरच आपण सगळ्यांना सूचित पण केलं होतं, पण आपल्याला करायचंच आहे, आंदोलनच करायची आहे, निदर्शनं करायची आहे.
आपका नाम?
जर आपण सुख सुविधा करत शोधत बसलो.
मेरा नाम गणेश मौर्य, धारावी.
धन्यवाद मित्रांनो,
तुम्ही काय सांगणार आहे, कशासाठी करतोय हे आंदोलन?
हे आंदोलन जे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री आर अरविंद केजरीवालजी यांना जे इनलिगलपणे जे अटक केलेली आहे, त्यांच्यावर कुठलाही गुन्हा नाही आहे, त्यांनी कुठलाही क्राईम केलेला नाही.
धन्यवाद बंधू. काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते हुकुमराय मेहताजी आपणाला विनंती करतो.
आमचे तीन नेते मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन आणि अरविंद आता अरविंद केजरीवालजी यांना अटक केलेली आहे. काल तुम्ही ऐकलं असेल की गोव्यामध्ये पण काही आमच्या जे नेते आहेत त्यांना समन्स पाठवलं.
आज के इस सत्याग्रह समारोह में उपस्थित सभी वरिष्ठ लोग, सभी मान्यवर भाइयों और बहनों,
ते सगळं जे निवडणूक आता आली आहे दोन हजार चोवीसची जे लोकसभेची, त्यामुळे मोदीला भीती वाटते आहे केजरीवालकडून. केजरीवाल फक्त एक असा माणूस आहे ज्याच्याकडून मोदीजी घाबरतात आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये हे त्यांना हे माहीत नाही केजरीवाल बाहेर आणि केजरीवाल आत आज जास्त पॉवरफुल आहे.
भारत देश में एक लहर चल रही है कि संविधान बचाओ देश बचाओ। आज हर जगह पे एक नारा लग रहा है और लोगों को मालूम पड़ गया कि अगर ये मोदी की सरकार रह गई तो हमारा संविधान रहेगा नहीं।
तुम्ही बघत असाल आज अमेरिका, ब्रिटन, अनेक फॉरेनचे देश हे स्टेटमेंट देतात की केजरीवालला फ्री ट्रायल मिळायला पाहिजे. हे जे पी एम एल ए जो ॲक्ट आहे ह्यामध्ये इझिली बेल मिळत नाही.
धन्यवाद है उन सुप्रीम कोर्ट के जजेस को कि जिन्होंने बिंदास सही चीज के ऊपर निर्णय लिए और Electoral bond के ऊपर एक ऐतिहासिक निर्णय लिया जिसमें कितना बड़ा भ्रष्टाचार हुआ आज दुनिया जान रही है कि जो जो पैसा भारतीय जनता पार्टी को Electoral bond से मिला है उसके पीछे क्या साजिश थी और वो साजिश का अगर पता लगाएंगे तो सबके ऊपर ईडी और आईबी लग जाएगी।
ह्याच्यामध्ये काल केजरीवालनी स्वतःची बाजू स्वतः मांडली की माझ्यावर काय गुन्हा आहे. जो रेड्डी करून होते, जे अरबिंदो फार्माचे जे मालक आहेत, त्यांनी पंचावन्न कोटी रुपये बी जे पीला दिलेले आहेत. आम आदमी पार्टी मनी ट्रेल त्यांच्याकडे आहे, त्यांनी पंचावन्न करोड घेतलेले आहेत आणि त्यांना बेल दिलेली आहे. फक्त कमरेचं दुखणं सांगून त्यांनी बेल घेतलेली आहे आणि त्याला फुल बेल दिलेली आहे. पण आमच्या नेत्यांना लोक बेल देत नाही आहे. पण ह्याच्यामध्ये आता फॉरेन कंट्रीज पण स्टेटमेंट देतात आहे आणि केजरीवाल काल बोललेत की मला रिमांडची कुठलीही भीती नाही, मी रिमांड घ्यायला तयार आहे आणि मला काही रिमांडचा प्रॉब्लेम नाही आहे, जे कारवाई करायची आहे ते तयार आहे.
ये एक ऐसा देश के अंदर माहौल बन गया है।
ह्यांना दिल्लीची आणि देशाची जनता हे त्यांना उत्तर देईल आणि येणारा पंतप्रधान हा केजरीवालच असेल.
भारतीय जनता पार्टी अपनाओ नहीं तो अंदर जाओ।
हा मोदी चायवाल्याचा बंदोबस्त झाला आहे समजा.
ये देश के अंदर ऐसा माहौल खड़ा है
नाव?
विपुल भोसले, भायखळा.
और इसके लिए।